एका आठवीत शिकणाऱ्या मुलानं दहावीतल्या विद्यार्थ्याचा खून केलाय. बाजारातनं शंभर रुपयांचा चाकू खरेदी करून तो शाळेत घरी घेऊन आला आणि गल्ली क्रिकेटवरनं भांडण झालेला दहावीच्या विद्यार्थ्याला या चाकूनं त्यानं भोसकलं. ahilyanagar मधल्या शाळेत हा भयंकर प्रकार घडल्यानंतर हळहळ आणि चिंता व्यक्त होते. त्याबाबतचा हा धक्कादायक रिपोर्ट. आठवीतल्या विद्यार्थ्याकडून दहावीतल्या विद्यार्थ्याचा मर्डर, शाळेच्या आवारात चाकून भोसकून हत्या, क्रिकेटच्या किरकोळ वादातून खून, पालकांना चिंता. ahilyanagar मधल्या एका शाळेत घडलेल्या घटनेने महाराष्ट्र हादरलाय. क्षुल्लक कारणावरनं दोघांमध्ये झालेलं भांडण आधी मारामारी आणि त्यानंतर थेट मर्डरपर्यंत गेलं.
ahilyanagar शहरातील सर्जेपुरे भागात राहणारे हे दोघी दोघे मुले एका शाळेत शिकायला होते. गल्लीमध्ये क्षुल्लक क्रिकेटच्या कारणावरून या दोघांमध्ये वाद उफाळून आला आणि शाळेच्या प्रांगणातच इयत्ता आठवी शिकणाऱ्या चौदा वर्षीय अल्पवयीन मुलाने दहावीतील सोळा वर्षीय अल्पवयीन मुलावर धारदार शस्त्राने हल्ला करत त्याचा खून केला.
खुल्या मैदानात झालेल्या भांडणाचा दुर्दैवी शेवट विद्यादानाचं कार्य जिथे होतं त्या शाळेच्या प्रांगणात झाला. शाळेच्या आवारात विद्यार्थ्याचं रक्त सांडलं आणि भांडणातून झालेल्या या रक्तरंजित थरारानं सगळेच हादरले. हे दोन्ही विद्यार्थी एकमेकांच्या शेजारी राहणारे होते. केवळ शंभर मीटरच्या अंतरावर त्यांची घरं आहेत. खेळण्यासाठी ते एकाच गल्लीत जमत. गल्ली cricket दरम्यानच त्या दोघांमध्ये कायम वाद व्हायचे. विशेष म्हणजे खून करणाऱ्या विद्यार्थ्याविरोधात दोन हजार चोवीस मध्ये पोलीस तक्रारही दिली होती. अलीकडेच या दोघात क्रिकेटवरनं पुन्हा खटका उडाला. त्यानंतर आठवीतल्या मुलानं बाजारातनं शंभर रुपयांचा चाकू विकत घेतला. मधल्या सुट्टीत हे दोन्ही विद्यार्थी एकमेकांशी भिडले. मारामारीत आठवीतल्या विद्यार्थ्यानं दुसऱ्याला चाकून भोसकलं.
अ, सीताराम सारडा स्कूलमध्ये तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आठवीत शिकणाऱ्या मुलाने दहावीत शिकणाऱ्या मुलाला चाकूने मारलेला आहे. कानाच्या मागे एक जखम आहे त्याला आणि हृदयाच्या खाली एक जखम आहे. मुलाला तत्काळ सिव्हिल हॉस्पिटलला नेण्यात आला असता डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलेलं आहे.
शाळेच्या प्रांगणात हा रक्तपात घडल्यामुळे विद्यार्थी, पालक आणि शिक्षकही हादरले.
सुनील कुलकर्णी सर आणि मी ताबडतोब घटनास्थळी गेलो, म्हणजे शाळेच्या पोर्चमध्ये गेलो. तिथं त्या मुलाला उचललं, बाहेर गेलो, रिक्षावाला थांबला नाही. मग आम्ही एक बाईकवाला धरला, बाईकवाल्याच्या गाडीवर त्याला टाकलं आणि आम्ही तिघंजणं सिव्हिल हॉस्पिटलला गेलो.
विद्यार्थ्यांनी क्षुल्लक वादासाठी घेतलेला हा हिंसेचा आधार पालक वर्गालाही चिंतेत टाकणार आहे. कारण या विद्यार्थ्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी पाहिली तर दोघांचीही कौटुंबिक स्थिती हालाखीचीच आहे.
दोघांचीही आर्थिक स्थिती बेताचीच. खून करणाऱ्याचे वडील रिक्षा चालवतात, मृत मुलाचे वडील फिटर काम करतात. दोघांच्याही वडिलांवर यापूर्वी कुठलाही गुन्हा नाही. दिवसभर वडील कुटुंबाच्या पोटाची खळगी भरण्यासाठी कष्ट उपसतात. मुलांमध्ये मात्र ही गुन्हेगारी प्रवृत्ती कशी बळावते हा चिंतेचा प्रश्न आहे.
माझ्या मते मुलांना कम्युनिकेशन, संवाद एक फॅमिलीमध्ये खूप महत्त्वाचा टप्पा पार पडतो की ज्याच्यामुळं जे मनामध्ये काही चाललंय, जे काही होतंय ते सगळं बाहेर पडतं. आणि दुसरं हे जे गॅजेट्स आहेत, सोशल मीडिया आहे किंवा मोबाईल फोन्स आहे, याच्यावरती पालकांचं लक्ष असायला पाहिजे की मुलगा बेसिकली काय करतोय.
विद्यार्थी शाळेची वाट धरतात ती शिकण्यासाठी, काहीतरी बनण्यासाठी. पण राग, एकमेकांबद्दलचा द्वेष जर त्यांना गुन्हेगार बनवत असेल तर ही बाब समाज म्हणून आपणाला विचार करायला लावणारी आहे. कारण माणसानं माणसासारखं वागावं अशी प्रार्थना ज्या शाळेत म्हटली जाते त्याच शाळेतले विद्यार्थी अमानुष वागणार असतील तर सगळंच व्यर्थ ठरेल. ahilyanagar हून उमेर सय्यदसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.